की माझ्या विरोधात जे दोन उमेदवार दिलेले आहेत, ही निवडणूक मी खुल्या गटातून लढवत आहे, आरक्षणातून नाही. त्यामुळं माझ्या समोरचे प्रतिस्पर्धी हे दोनही माझे बांधव आहेत. राष्ट्र आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या तुतारी या चिन्हावर वैभव चिरके हा माझा युवा बांधव उभा आहे, तर भाजपच्या कमळ या चिन्हावर माझाच भाऊ सय्यद मुस्तफा हा उभा आहे. आणि हे दोन्हीही भावंड, मला प्रश्न पडतो, ही गुन्हेगारी पार्श्वभूमीची आहे. पक्ष नेतृत्वानं आणि आपले जे स्थानिक नेतृत्व आहे, जे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करतात, स्थानिकच्या जे आपले आमदार आहे, आमदार साहेबांनी हा विचार करायला पाहिजे होता की आपण नगरपालिकेसाठी जे उमेदवार देत आहोत, न स्थानिक स्वराज्य संस्था ही अतिशय तळागाळापर्यंत लोकप्रतिनिधित्व करणारी एक संस्था असती. यामधून जो नगरसेवक आपण निवडून देत असतो तो एक आपण कुटुंब प्रमुख म्हणून आपण त्याच्याकडे पाहत असतो. ह्या परिसराची सूत्रे आपण त्याच्याकडे कुटुंबाचा प्रमुख म्हणून दिलेले असतात. आणि असा जर कुटुंब प्रमुखच जर दिशाहीन असेल, गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असेल, तर एक महिलाची सुरक्षितता म्हणून किंवा जी ही युवा पिढी आहे, युवक असो की युवती असो, आपण व्यसनाधीन झालेलं पाहतो, हे जुगार असो किंवा वेगवेगळे जे हे आमिष आहेत त्याला बळी पडत असतात. आणि अशा ह्या युवा पिढीचे एक पालक म्हणून सुद्धा माता पित्यांच्या मनाला हा एक घोर लागलेला असतो. तेव्हा अशी गुन्हेगार आणि ही गुन्हेगारी पार्श्वभूमी जर तुम्ही जर पाहायला गेलं तर पास्को, विनयभंग, जमावबंदी करणं, एखाद्याला जीवे मारण्याचा प्रयत्न करून त्याला मारहाण करणं, मारण्याची धमकी देणं, परिसरात छोटी छोटी जुगाराचे अड्डे स्थापन करणं, इथपर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. ज्या परिसरात त्यांनी दुकानं थाटलेले आहेत त्या परिसरातील नागरिकांची जी प्रवेशद्वार असतात घराची, त्या त्या प्रवेशद्वारातून सुद्धा त्यांनी जाणं बंद केलं आहे. आणि आपल्या घराचा जो मागचा दरवाजा असतो का त्यांनी ते ये जा करत आहेत. खरंच हा प्रश्न फार मोठा आहे. याच्यासाठी पक्ष नेतृत्वाने विचार करायला पाहिजे. आपण उमेदवारी देताना आपल्या पक्षाची प्रतिष्ठा, आपल्या नेतृत्वाची प्रतिष्ठा ह्या उमेदवारावर अवलंबून असते. आणि असे जर गुन्हेगारी पार्श्वभूमीचे जर आपण उमेदवार देत असाल आणि ते एका महिला प्रतिस्पर्ध्याच्या विरोधात, तर खरंच हा चिंतन आणि विचार करणाराच प्रश्न आहे. आपण जे म्हणतात त्यात अगदी सत्यता आहे.